काठावर हे गाव होत. त्यावेळेला जी परिस्थिती होती ते धरणात बुडालं आणि तिथून उठून वर तुम्ही राहिले. आता ज्या वेळेला सर्वे होतो की ही गावं धरणात जाणार, तर ह्या सगळ्या बिनडोक अधिकाऱ्यांना आणि या प्रशासकीय राज्य व्यवस्थेतील राज्यकर्त्यांना तर जी गावं जाणार आहेत ती पूर्ण जाणार आहेत, अंशतः जाणार आहेत, त्याची क्षेत्राची मोजणी केलेली असते. मग जे पाण्याखाली जाणार आहे त्याच्यातलं शिल्लक कोणतं राहणार आहे ते मोजणीत आलेलं असतं ना. मग जे शिल्लक राहणार आहे ते कुठंतरी जोडलं पाहिजे. जी माणसं जिवंत आहेत त्यांची राहण्याची कुठेतरी सोय केली पाहिजे. ज्या वेळेला आंबेगाव पुनर्वसित गावठाणा तयार झाला, ही जनावरं तर नव्हती ना, ही या देशाचे नागरिकच होते ना. मग जर ही जिवंत माणसं तिथं होती तर त्या गावठाण्यात आजपर्यंत 40-42 वर्षात तुम्ही पर्यायी घरांना जागा का दिली नाही? आणि कायदा तर असा म्हणतो का जर एखादा पुनर्वसनामध्ये गाव गेलं तर त्याचं जे उपजीविकेचं साधन असेल त्याची राहण्याची सोय ही तर मोकळी तर राहत नव्हती, पाल बांधून का होईना तिथं राहत होती आणि यांचं मतदार यादीत नाव होतं ना. मग यांचा सर्वे करताना ही नावं का वगळली? आणि जे कोणी तथाकथित विकास पुरुष आहेत त्यांच्या तालुक्यात जर ही अवस्था असेल तर बाकीच्या तालुक्यात काय अवस्था असेल ही न बोललेली बरी. आणि म्हणून त्याच्यानंतर जे 94च्या दरम्यान नवीन पुनर्वसन गावठाणा झाला त्यावेळेला जी काही 10, 15, 20, 40 कुटुंब असतील त्या प्रत्येकाला घर मिळायला जागा, त्यांची पुनर्वसनामध्ये 1 गुंठा 2 गुंठा जागा मिळायला पाहिजे, ती आजपर्यंत का दिली नाही? मग ही माणसं त्या गावची नव्हती का? का या देशातली नव्हती? असा मूलभूत प्रश्न आहे. म्हणजे चूक कोणाची? एक तर प्रस्थापित राज्यकर्त्यांची किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांची, आणि या दोघांचे बळी आपण ठरलेले आहोत. या दोघांच्या चुकीच्या बळी म्हणजे तुम्ही इथं जे बसलेले आणि जे गावाला राहिलेले आहेत प्रातिनिधिक स्वरूपात तुम्ही इथं आले. आणि म्हणून दुर्दैव आपलं की या देशातली जी काही सगळ्यात दुर्लक्षित या महाराष्ट्रात ज्या अनुसूचित जमातीतल्या 3 कॅटेगरी आहेत त्याच्यात पुणे जिल्ह्यातली ही कातकरी कॅटेगरी आहे. आज त्यांच्याकडं आधार कार्ड नाही, त्यांच्याकडे रेशन कार्ड नसेल, त्यांच्या मुलाची जन्ममृत्यूची नोंद माणसांची जर होणार नसेल तर जे काही घटनेने आम्हाला अधिकार दिलेले आहेत ते मूलभूत अधिकार आमच्यापर्यंत पोहोचतात का? आणि हे तर विद्याचं माहेर घर आहे.
महाराष्ट्रातलं सगळ्यात विद्वानांचं शहर समजलं जातं, त्या शहरामध्ये पासून एक 70-80 किलोमीटर वरती ही परिस्थिती असेल तर बाकीच्यांचे काय हाल असतील ते न बोललेलं बरं. म्हणजे यांना डिजिटल इंडिया करायचं आहे, यांना सगळं करायचं आहे, पण जी माणसं विस्थापित झाली, ज्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना प्रस्थापित करायचं नाही. प्रस्थापित कोण? विस्थापित आम्ही होणार. ज्या संघटित आहेत, जे गरीब आहेत, जे शोषित आहेत, जे पीडित आहेत ते विस्थापित होणार आणि प्रस्थापितांचं मग त्याच्यावरती आमचं वर्चस्व राहणार. आणि म्हणून ही मूलभूत गोष्ट आहे की जे आपल्या नावावरती राजकारण करतात आणि आपण त्यांच्या जोड्या वागतो.
हलू नको ना बाळा. काय?
तुमच्यामधले ज्या वेळेला याचा पहिला morcha काढला, आधी पुनर्वसन आणि मग धरण, त्या पहिल्या मोर्चाला मी होतो. 82-83 ला पहिला morcha ज्या पाया खोदला त्या मोर्चाला गोदूताई पुरळेकर, प्रभाकर संगिरी, मला वाटतं कृष्णा खोपकर, सतीश जोशी, तुकाराम भोगटे, शंकर विठू कोंबे, रामचंद्र धारवाड ही सगळी मंडळी त्यावेळेला होती. आणि त्यावेळेला धरण बंद पाडलं आणि हे काम आम्ही लवकर करू. आजही तुमच्यासारखी 378 कुटुंब ही धरणात पूर्ण जागा जमीन गेली, पण ती भिकेला लागली. अशी 378 कुटुंब आहे. तुम्हीच आहेत असे नाही, पण तुमच्यामध्ये या 378 लोकांमध्ये एकी नसल्यामुळं आणि जे तुमचं नेतृत्व करत होते त्यांची नावं मी आता घेत नाही, कारण कदाचित तुमचे फार जवळचे रिलेशन, कारण तुम्ही त्यांच्याकडे खाया प्यायला, त्यांच्याकडे कामाला, त्यांच्याकडे धंद्याला, त्यांच्याकडे, म्हणून तुम्हाला वाईट वाटेल. पण त्यांनी स्वतःची तुमचं संघटन करून तुमची ताकद दाखवून स्वतःची पोळी भाजून घेतली. एवढंच नाही तर ते राजकीय प्रस्थापित होण्यापर्यंत पोहोचले. परंतु जे तुम्ही आहात त्याच परिस्थितीत आहात. आणि म्हणून इथं गरज आहे चांगल्या विचाराच्या संघटन बांधणं, चांगल्या विचाराच्या संघटनेबरोबर राहणं, चांगला दृष्टिकोन असणाऱ्या लोकांबरोबर राहणं ही काळाची गरज आहे. हे जे प्रस्थापित जे आहेत यांना तुमचं घेणं देणं नाही. यांना तुमचं घेणं देणं कधी असतं? निवडणूक आली तर यांना तुमची गरज भासते, मग त्यावेळेला तुम्हाला सगळं देतात. मग आमच्यातलेच काही मंडळी असते, देव माणूस याच्यासारखा माणूसच नाही, कारण त्याला दिलेले असतात झटका मारायला, थोडीशी टाकायला, मग तो देव माणूस त्याला बनवतो. आणि आमच्या या बहिणी रात्रंदिवस काम करून त्या मरताय त्याच्यावर त्यांना नाही, मतं घेण्यापुरतं वाटेल ते, आणि मतं संपली का परत 4 वर्ष बघायचंच नाही. एक वर्ष वर आलं का पुन्हा घुसखोरी झाली आदिवासींवर. असे जे आदिवासींच्या जातीत जन्माला आलेले त्यांनाही मी जवळून पाहिलेलं आहे. जे आदिवासींच्या जातीतले नेते जे आहे ते पण निवडणूक आली का घुसखोरीवर बोलतात. काल एक जण जाऊन वरून उडायला लागला कुठून याच्यावर. अरे तू तर सभापती, कायदा करणाऱ्या सभागृहाचा प्रतिनिधी, मला थोडी सुद्धा शरम वाटत नाही? 4 वर्ष काय झोपा घेत होते का तुम्ही? का नाही त्यावेळेला तुम्ही याच्यावरती मूलभूत प्रश्नांवरती तुम्ही 25 जण आदिवासी आमदार आहेत, का नाही लढले? एकाने तरी या तालुक्यात जे तुमच्या आमच्या मतावर निवडून येतात.